स्टार्ट.
नमस्कार, माझं नाव विजय गोटे.
हं.
हे माझे मित्र गणेश गोटे यांना मी हळदीसाठी संपूर्ण जैविक पद्धतीने ट्रीटमेंट दिली होती.
हं. हं.
सुरुवातीपासून बेसल डोसपासून ते आतापर्यंत गणेश भाऊनी माझ्याकडून ट्रीटमेंट घेतली.
बरोबर.
तुम्ही पाहू शकता या हळदीवर कुठल्याही प्रकारचा करपा नाही, फुटवे चांगले आहेत आणि हळदीची ग्रेनरी आणि सर इकडं आणि हा शेजारीच एका शेतकऱ्याचा दुसऱ्या शेतकऱ्याचा प्लॉट आहे जो की रासायनिकमध्ये आहे पूर्ण आणि ते केमिकल पद्धतीने केलेलं आहे.
हो. हं. हं. हां, हा केमिकल पद्धतीने चालू आहे. हां, तर याच्यावरती आपल्याला करपा वगैरे याचं प्रमाण,
तर ही हळद बघा, करपा वगैरे आहे आणि हळदीची वाढ जशी पाहिजे तशी नाही आणि ग्रोथ पण झालेली नाही.
ग्रोथ झालेली नाही, जास्त पिवळेपणा याच्यात पाहायला आपल्याला मिळतो.
हे हा हा शेजार शेजारील शेतकऱ्याचा प्लॉट आहे आणि तो याच्या बाजूलाच हा गणेश भाऊचा प्लॉट आहे.
हा, गणेश भाऊचा आहे, म्हणजे जास्तीत जास्त तीन फुटाचं डिस्टन्स आहे दोन्ही प्लॉटच्या मधामध्ये.
तर तुम्ही इथेच कंपॅरिझन करू शकता दोन्ही शेताच्या मधात.
हो,
हो, फक्त नुसता धुरा आहे.
धुराचे
हा
इकडनं ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्टची ट्रीटमेंट झालेली आहे आणि इकडनं टोटल प्रोडक्ट हा केमिकल पद्धतीनं केलेला आहे.
हो, इकडनं टोटल रासायनिक आहे
म्हणजे याच्यामध्ये ग्रोथ अजिबात झालेली नाही आपल्याला पाहायला मिळते. आणि
आणि शेत एकसारखे शेत आहे, एकाच तुडीचे शेत आहे.
हो, एकाच तोडीचे शेत आहे आणि पानाचं रुंदीकरण नाही आहे. करप्याचं प्रमाण भरपूर आपल्याला पाहायला मिळतं आणि त्यानंतर ग्रोथ पाहिजे जशी पाहिजे तशी इथं झालेली नाही.
हो,
आणि इथली आपल्याला ग्रोथ एकदम जास्त पाहायला मिळते.
आणि वाढही भरपूर आहे सर इथं.
वाढ जा चांगली झालेली आहे, पानाचं रुंदीकरण भरपूर आहे,
आणि फुटव्याची संख्या चांगली.
फुटव्याचं बी प्रमाण या ठिकाणी भरपूर आपल्याला पाहायला मिळते.
माल दाखवा सर,
हम्म. या ठिकाणी माल आपल्याला पाहायला मिळेल.
फुटवे आणि माल
हा,
अतिशय चांगली ग्रोथ आणि खूप चांगले फुटवे सुद्धा या हळदीने काढलेले.
फुट भरपूर प्रमाणात फुटवे या ठिकाणी आलेले आहेत.
गणेश भाऊ गेले दोन ते तीन वर्ष जैविक पद्धतीने हळदीचं नियोजन करतात.
बरोबर.
मागच्या वर्षी खूप चांगला रिझल्ट त्यांनी ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्टचा प्रोडक्ट वापरून हळदीचा घेतलेला आहे.
हा हा हा
जवळपास एका एकरात एका एकराचं बेणं ठेवून तीस क्विंटल पर्यंत हळद आणि चार ते पाच क्विंटल सोयाबीन त्यांनी हळदीची मागच्या वर्षी
या
काढलेली आहे.
घेतलेली
या ठिकाणी घेतलेलं आहे.
हो.
आहे.
बरोबर. तर गणेश भाऊ हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहे.
हो सर,
समाधान.
ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद सर, धन्यवाद.